महाराष्ट्रात आजही महिला सुरक्षित नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रेल्वेमध्ये प्रवास करताना महिला वर्ग सुरक्षित नाही. त्यांना अपमानकारक वागणूक देत महिलांना धक्काबुक्की करण्याचा प्रकार समोर आलाय. याकडे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी गांभीर्याने लक्ष देऊन महिलांना न्याय आणि सुरक्षा द्यावी अशी महिलांकडून रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे आणि शासनाला विनंती केली जाते. या गंभीर प्रकाराची दखल रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी लवकरात लवकर घ्यावी अशी मागणी महिला करत आहेत. सोयगाव तालुक्यातील बनवटी येथील हास्य कलाकार ज्युनियर भाऊ कदम म्हणून ओळखले जाणारे सिद्धार्थ सोनवणे हे पुणे येथून आपला कॉमेडी शो कार्यक्रम संपवून भुसावळ येथे रेल्वेने प्रवास करत असताना पुणे गोवा या सुपरफास्ट रेल्वेमध्ये त्यांना एक खूप गंभीर प्रकार आढळून आला. मलकापूर येथील एक कुटुंब या रेल्वे डब्यामध्ये प्रवास करत होते. त्यामध्ये रुपाली राजपूत, त्यांचे पती आणि मुलगी हे कुटुंब प्रवास करत असताना त्यांना त्या रेल्वेमधून काही उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकांकडून दादागिरी करून अंगाला स्पर्श करत धक्काबुक्की करण्यात आल्याचे रुपाली राजपूत यांनी सांगितले. हा गंभीर प्रकार बघून बनवटी येथील हास्य कलाकार सिद्धार्थ सोनवणे यांनी एक मदत आणि सामाजिक कार्य म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लाईव्ह फेसबुक सोशल मीडियाला व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये त्या महिलेने घडलेला सर्व प्रकार सांगितला. महाराष्ट्रातील महिलांना खूप अपमानकारक वागणूक देऊन अंगाला स्पर्श करून धक्काबुक्की करण्यात आली असा लाजीरवाणा गलिच्छ धक्कादायक प्रकार समोर आलाय. महाराष्ट्रामध्ये आजही महिला भगिनी सुरक्षित नसल्याचे सिद्धार्थ सोनवणे आणि रुपाली राजपूत यांनी सांगितले. केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी या गंभीर प्रकाराची दखल घेऊन महिलांसाठी त्वरित काही योग्य उपाययोजना कराव्यात आणि यानंतर महिलांवर कोणताही अन्याय, धक्काबुक्की होऊ नये यासाठी महिलांसाठी रेल्वे किंवा डबे वाढवून देण्यात यावे, जेणेकरून महिलांना त्रास सहन करावा लागणार नाही अशी मागणी रुपाली राजपूत, त्यांचे कुटुंब आणि बनवटी येथील सिद्धार्थ सोनवणे यांनी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे केली आहे. तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे मंत्री नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी S Siddharth Junior Bhau Kadam, multi talented star कलाकार. आज मी आपल्याला हसवायला नाही तर गंभीर समस्या मांडण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. काल मी पुण्याहून येत होतो, महाराष्ट्र पुण्याहून गोवा एक्सप्रेसने. तर UP Bihari लोकांशी माझा काही गोष्टींमुळे वादविवाद झाला. वादविवाद म्हणजे माझा आणि त्यांचा काही पर्सनली कुठल्याही प्रकारचा विरोध नाही किंवा कुठल्याही प्रकारची काही दुश्मनी नाही. पण आमच्या ज्या मायमावल्या आहेत त्या मायमावल्यांना फार त्रास देणारे हे लोक आहेत. यांच्यावर आपण काहीतरी पर्याय काढला पाहिजे असं मला वाटतं. कारण ते जे लोक असतात, गाड्यामध्ये इतकी गर्दी असते आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या मायमाऊलीचा सन्मान करतो, रिस्पेक्ट करतो, मान सन्मान करतो. आमचा महाराष्ट्रीयन कुठलाही माणूस असेल, जर एखादी मायमाऊलीला बसायला जागा नसणार तर त्या ठिकाणी आम्ही उभे राहून जातो, पण त्या मायमाऊलीला आम्ही जागा देतो बसण्यासाठी. मी पुण्याहून गोवा एक्सप्रेसने येत होतो पाचोरापर्यंत. मला माझं रिझर्वेशन होतं एका गाडीचं, पण मी ती गाडी मला वेळेवर मिळाली नाही. मी गोवा एक्सप्रेसमध्ये बसलो आणि समस्या बघितली तिथली, तर तिथे काही UP Bihari लोक एका महिलेला, एक मलकापूरची, भुसावळ मलकापूरची ताई होत्या, त्यांना छेडखानी करत होत्या, गर्दीमध्ये त्यांना बसायला जागा देत नव्हत्या. आणि दुसरी गोष्ट, त्यांना त्यांचे जे हजबंड होते त्यांच्यासमोर, त्यांच्यासोबत, तर ते BP sugar आणि हार्टचे पेशंट होते, तर त्यांना सुद्धा बसायला जागा नव्हती. तर अक्षरशः ती महिला विनवण्या करत होती, UP बिहारच्या लोकांना विनंती करत होती. नमस्कार मित्रांनो, मी S Siddharth Junior Bhau Kadam, multi talented star कलाकार. आतापर्यंत तुम्ही मला हसवताना पाहिलं, हसताना पाहिलं, पण आजची जी समस्या आहे ती फार गंभीर आहे आणि ते आमच्या महाराष्ट्रामध्येच आहे. आता ह्या ज्या ताई आहेत, ते ताई त्यांचा परिचय देतीलच. आम्ही पुण्याहून सोबत येतोय भुसावळसाठी. तर हे बाकीचे काही जे लोक आहेत, मंडळी आहेत UP Bihari, आपल्याला कोणाचा विरोध करायचा नाही आहे. तर जे सगळे जी मंडळी आहेत, आमची महिला वर्ग महाराष्ट्रात ज्यांचा आम्ही सन्मान करतो, नारी सन्मान आमचा अधिकार आहे, हक्क आहे, पण नारीला या गाडीमध्ये बसायला जागासुद्धा नाही, फार मोठी गंभीर समस्या आहे. तर मी ताईंशी मी बोलतो, ताईंच्या काय समस्या आहेत आपण जाणून घेऊया. ताई बोला. एक मिनिट, हां बोला.
नमस्कार, मी रुपाली राजपूत, मलकापूरची राहणारी आहे. मी पुण्याहून सोबत बसलो. आम्ही पुण्याहून उभे तर उभेच आहे. आता मनमाड आला तरी आम्हाला बसायला जागा नाही आहे. माझं हे आहे की जसं आम्हाला बसायला, महाराष्ट्राच्या महिलांना बसायसाठी जागा नाही, तर या ट्रेनाचा काय फायदा आहे? तुम्ही यांच्या UP Bihari या लोकांसाठी स्पेशल बुगी करा, 2-3 बुगी त्यांच्यासाठी करा, आमच्या महिलांसाठी वेगळं करा तुम्ही काहीतरी. हां, आज मी एकटी आहे या ट्रेनमध्ये, मी पुण्याहून एकटी बसलेली आहे. हा, माझी मुलगी आणि माझा हा लहान मुलगा, आम्ही सोबत पुण्याहून उभे आहे. आम्हाला बसायला जागा नाही.
आणि त्यांच्या नवऱ्याची तब्येत बरोबर नाही आहे, त्यांनी गोळ्या घेऊन
माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नाही, त्यांना बीपीचा त्रास आहे. मी त्यांना गोळ्या ट्रेनमध्ये अजूनही देऊ शकली नाही. आता मी जरासं हे झाली, रागात बोलली, जोर जोरात बोलली, तेव्हा कुठे यांना जबरदस्ती मी खाली बसवलं. हा, यांची प्रकृती कधी हे झाली, बिघडली, तर मी काय करू शकते एकटी? माझा प्रश्न, मला हे सांगायचं आहे की आमच्या महाराष्ट्रासाठी तुम्ही काही निर्णय घ्या, काही करा त्याच्यासाठी.
प्रतिनिधी जब्बार तडवी, N.Tv news Marathi, Soygaon, Aurangabad.